मित्रांनो, जय शिवराय. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ मराठी गाण्यावर धगधग गर्लचा जबरदस्त डान्स, पहा व्हिडिओ. अभिनेत्री माधुरी दीक्षितनं बॉलिवूडमध्ये विशेष ओळख निर्माण केली आहे. माधुरी ही गेल्या अनेक वर्षापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. माधुरी सोशल मीडियावर तिच्या विविध लुकमधील फोटो आणि व्हिडिओ शेअर करते. नुकताच माधुरीने एका मराठी गाण्यावरील डान्सचा व्हिडिओ शेअर केला. तिच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला. माधुरी दीक्षितनं गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ या गाण्यावर डान्सचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये माधुरी ही खास लुकमध्ये दिसत आहे. डोळ्यावर गॉगल, मोकळे केस आणि लाल ड्रेस अशा लुकमध्ये madhuri dikshit दिसत आहे. या व्हिडिओला माधुरीनं कॅप्शन दिलं, राजा फोटो माझा काढ. हे गाणं सोशल मीडियावर होते ट्रेंड. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल हे गाणं सध्या सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. अनेक जण या गाण्यावरील रील्स सोशल मीडियावर शेअर करत आहेत. गायक संजीव राठोडचं हे गाणं यूट्यूबवरील 55 टॉप म्युझिक व्हिडिओमध्ये ट्रेंड होत आहे. संजीव राठोडच्या नऊवारी साडी पाहिजे या गाण्याला देखील प्रेक्षकांची पसंती मिळाली. त्याचे गुलाबी साडी हे गाणं रिलीज होऊन एक महिना झाला आहे. आतापर्यंत या गाण्याला 99,38,382 व्ह्यूज मिळाले आहेत. माधुरीचे चित्रपट. माधुरीचा पंचक हा सिनेमा काही महिन्यापूर्वी रिलीज झाला होता. या सिनेमाची माधुरीनं निर्मिती केली. माधुरी ही सध्या डान्स दिवाने या कार्यक्रमाचं परीक्षण करत आहे. सुनील शेट्टी देखील या कार्यक्रमाचं परीक्षण करतो. हम आपके है कौन, तेजाब, साजन, बेटा, दिल तो पागल है, ढेड इश्किया या चित्रपटातील माधुरीच्या अभिनयाला प्रेक्षकांची पसंती मिळाली. The fame game या वेब सिरीजमधून देखील माधुरी प्रेक्षकांच्या भेटीला आली. आता माधुरीचे चाहते तिच्या आगामी चित्रपटांची उत्सुकतेने वाट बघत आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.